नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता जीजी रायाला म्हणू लागते, राया मला माझ्या मंजिरीच्या लग्नात कुठलंही विघ्न नकोय, तिचं लग्न निर्विघ्नपणे पार पडावं अशी माझी इच्छा आहे आणि माझ्या मंजिरी आणि जयच्या संसारात मला कुठलाही क्लेश किंवा गैरसमज नकोय, त्यामुळे उद्या लोकांनी त्यांना काहीही नावं ठेवता कामा नये. मग तुला आला होता ना आमच्या घरातनं फोन जयच्या बायकोचा, मग लाव परत फोन लाव तिच्या नंबरवरती. तेव्हा लगेच राया आता मग आपला मोबाईल काढतो आणि जयच्या बायकोला फोन लावू लागतो. आता मात्र रायाने इथे फोन स्पीकरवरती ठेवलेला असतो, रिंगटोन वाजत असते पण इथे कुणाचाही फोन वाजत नसतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, बोल लागला ना फोन? तेव्हा राया म्हणू लागतो, हो लागलाय. पण आता शशिकला म्हणू लागते, मग कुठे कुठे कुणाकडे फोन दिसतोय का तुला, इथे वाजतोय का कुणाचा फोन? नाही ना, बरं ठीक आहे, मग फोन वाजत नाही मग आता काय करायचं? त्याच वेळेस निखिल म्हणू लागतो, बरं ठीक आहे, फोन नसेल लागत ना तर तुझं म्हणणं आहे ना इथे आहे जयची बायको, मग आपण झडतीच घेऊया, सगळ्यांचे हात बघूया कुठे टॅटो आहे की काय. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, हो हो तिच्या हातावरती जय नावाचा टॅटो आहे, त्यामुळे आपण झडती घेऊया. आता मात्र मंजिरी रायाकडे बघू लागते. राया आता मंजिरीकडे एकटक बघत लगेच सगळ्यांची आता इथे झडती घेऊ लागतो. शशिकला आता एक एक करून सगळ्या बाईला समोर यायला सांगते. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, अगं शशिकला काय चालू आहे? तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही नाही याची इच्छाच आहे ना इथे जयची बायको आहे असं म्हणणं आहे ना, मग बघूया तरी आहे की नाही, आपल्याला पण कळेल. आता मात्र राया इथे प्रत्येक बाईचे हात बघू लागतो, पण मात्र कुणालाही असा टॅटो नसतो. त्याच वेळेस आता लगेच शशिकला म्हणू लागते, राया झालं का तुझं समाधान झालं असेल तर ये इकडे. आता मात्र राया पुन्हा आपल्या मोबाईलवरून जयच्या बायकोच्या मोबाईलवरती फोन लावू लागतो, पण मात्र फोन काही लागतच नसतो. त्याच वेळेस आता जयचे आई बाबा म्हणू लागतात, अरे जय हे काय चालू आहे, एक गुंड येतो काय तुला एवढं सगळं बोलतो काय, तुझ्यावरती आरोप करतो काय, पण तरीही तू गप्प आहे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हे बघ आई तू शांत हो. त्याच वेळेस जयचे बाबा म्हणू लागतात, नाही नाही हे बघ जय, एवढा अपमान होत असूनही आपण गप्प का बसलोय, हे बघ एखादी दुसरी मुलगी तुझ्याबरोबर सहजासहजी लगेच लग्नाला तयार होईल, एवढा अपमान सहन करण्याची काहीही गरज नाही आहे. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, बाबा तुमचा माझ्यावरती विश्वास आहे की नाही, मग प्लीज शांत व्हा. कसं आहे ना, हे नानाजीजीचं घर आहे, त्यामुळे त्यांच्या म्हणण्यानुसार सगळं काही चालेल, इथे मी त्यांना दुखवणार असं काही करणार नाही, त्यामुळे प्लीज थोडा वेळ शांत व्हा, काही विचार करू नका. आता मात्र लगेच शशिकला रायाला बोलवते आणि म्हणू लागते, ए राया ए इकडे, झालं असेल ना तुझं झडती घेऊन, बास ना, काय झडती घेतो बायकांची, शी काही लाज वाटते की नाही तुला. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, जीजी मी विठुरायाची शपथ घेऊन सांगतो, या घोरपडेची बायको इकडेच आहे, तिने मला इथनंच फोन केला होता. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, ए राया बाद झालं, खोटं बिलकुल बोलू नको आणि तुझ्या विठुरायावरती माझा विश्वास नाही आहे, त्यामुळे देवाचं नाव घेऊन काहीही सांगण्याची गरज नाही आहे. खरं तर ना तू दरवेळेस का वागतो असं, का त्रास देतो आम्हाला?
आजपर्यंत आम्ही तुला हाणून बघितलं, मारून बघितलं, धक्के मारून घरातनं बाहेर काढण्याचंही केलं, पण तुझ्यावरती काही फरक पडत नाही आहे. दरवेळेस काहीतरी शुभकार्यात येऊन तू काहीतरी नाटक करतो, खोटं बोलतो आणि तोंडावरती पडतो, पण आमचा सगळा मूड घालवतो, कार्यक्रमाचा सगळा खेळ खंडोबा करतो, पण तरीही तुझं भागत नाही. तुझा खेळ संपलाय राया, हे तुझ्या लक्षात कसं येत नाही? आता मात्र राया म्हणू लागतो, जीजी माझ्यावरती विश्वास ठेवा, खरंच या घोरपडेची बायको इथेच होती हो. तेव्हा जीजी म्हणू लागते, होती नाही ते, मग सापडत का नाही आहे? त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, नाही सापडत ना, सगळ्यांची झडती घेतली ना तू, मग माझी झडती घेतो का? माझा मोबाईल बघतो का? का ईशाचा बघतो? तू ईशाला जयची बायको म्हणून नेलं होतं ना, मग तिचाच बघ तू मोबाईल, कारण तीच असेल जयची बायको. का तुझी बहीण रुजिदा ती आहे, तिचा मोबाईल बघतो का? मग सांग ना काय करणार आहे तू नेमकं? त्याच वेळेस आता इथे ईशाचा मोबाईल वाजू लागतो. आता मात्र ईशाच्या हातात हळदीचं ताट असतं. सर्वजण आता ईशाकडे बघू लागतात. ईशा लगेच आता आपला मोबाईल घ्यायला जाणार, तेच तिच्या हातून हळदीचं ताट निसटतं आणि ते ताट रायाच्या अंगावरती येऊन पडतं. आता मात्र मंजिरीची उष्टी हळद इथे रायाला लागलेली असते. राया आता मंजिरीकडे एकटक बघू लागतो. मंजिरी रायाकडे बघत असते. त्याच वेळेस शशिकला आता लगेच ईशाजवळ येते आणि ईशाचा कान पिरगाळते आणि म्हणू लागते, काय गं तुला अक्कल नाही आहे का? काय गरज होती ते डबडं वाजत होतं त्याला घेण्याची, तिकडे फेकून दे, त्याचा जाळ कर. तेव्हा जीजी म्हणू लागते, शशिकला ईशावरती कशाला रागवते? खरं तर ईशामुळे काहीही झालेलं नाही, विघ्न तर हा गुंड आणतोय ना, दरवेळेस कार्यक्रमात येतो आणि आपल्या कार्यक्रमाचा खेळ करत असतो. खरं तर ना राया मी आता थकले रे, मला हे सगळं नाही बघवते, आता आमचं वय झालंय, त्यामुळे ना आता मी तुझ्यासमोर हात जोडते, हात जोडून तुला विनंती करते, आता हे सगळं नाही बघवत रे आम्हाला, त्यामुळे प्लीज तू इथनं निघून जा. आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, जीजी काय करताय तुम्ही, या गुंडाच्या कशाला पाया पडताय, हात कशाला जोडताय? तेव्हा जीजी म्हणू लागते, जय तू थांब, मी रायाशी बोलते ना, मग मला बोलू दे. राया खरंच मी हात जोडून विनंती करते रे, आता हे सगळं मला नाही बघवत, मला माझ्या मंजिरीचं सुख बघायचं रे, त्यामुळे प्लीज तू हरलायस राया, तुझा खेळ संपलाय, तू किती वेळा आला, जय विरुद्ध पुरावे नाही आहे तुझ्याकडे, तू दरवेळेस जयला खोटं पाडण्याचा प्रयत्न केला पण तुझ्याच्याने ते काही होतच नाही आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात आली का तुझी, तू ज्या बाईला शोधतोय ना ती बाई मुळातच नाही आहे, म्हणजे जयचं पहिलं लग्न झालेलंच नाही आहे. त्यामुळे प्लीज राया मी तुझ्यासमोर हात जोडते, तू इथनं निघून जा, आम्हाला आमचं आयुष्य सुखाने जगू दे राया. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, जीजी असं नाही आहे, मी खरंच सांगतो, मी खोटं का बोलेल, खरंच त्या घोरपडेची बायको आहे आणि ती इथेच होती. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी समोर येते आणि म्हणू लागते, बाद झालं राया, हे सगळं थांबव आता. आता लगेच राया मंजिरीला म्हणू लागतो, मंजिरी असं काय करते मिस फायर? हे बघ, मी विठुरायाची आण घेऊन सांगतो, खरंच या घोरपडेची बायको आहे आणि ती इकडेच आहे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मंजिरी तुला तर माहिती आहे ना, हे बघ आपण एखादा साधा चोर जरी पकडायचा असला, साधा पाकिटमार जरी पकडायचा असला ना तरी आम्हाला पुरावे लागतात आणि ते पुरावे आम्ही कोर्टात हाजीर करतो आणि मगच त्या चोराला शिक्षा होते. हे तुझ्या लक्षात येते ना मंजिरी? त्यामुळे मी जर या रायावरती अब्रू नुकसानीची केस जर लावली ना तर हा राया आत्ता जेलमध्ये जाईल आणि मग तो सुटू शकत नाही. आता मात्र मंजिरी लगेच जयकडे बघू लागते. त्यावर आता राया मंजिरीला म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, असं काही नाही आहे, मी खोटं बोलत नाही आहे गं, मी खरं बोलतो. या घोरपडीची बायको होती आणि ती इकडेच होती. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, बाद झालं राया, आता सगळं संपलंय, आता मी माझ्या जीजीला असं हात जोडताना नाही बघू शकत आणि ते मला बघवणारसुद्धा नाही, त्यामुळे प्लीज राया सगळा खेळ संपलाय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर असं काय बोलतेस तू, अगं असं काही नाही आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, खरं तर जय रायाला मीच सांगितलं होतं की जयची बायको कुठे आहे तिचा शोध घे आणि सगळ्यांसमोर आण. आता मात्र सगळेजण मंजिरीकडेच बघू लागतात. राया म्हणू लागतो, मिस फायर काय करते तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो जय, कारण त्या दिवशी राया घरी आला होता तेव्हा मीच त्याच्याकडे चिठ्ठी दिली होती आणि त्या चिठ्ठीत लिहून सांगितलं होतं की जयच्या बायकोला शोध आणि सगळ्यांसमोर आण, कारण माझा तुझ्यावरती अविश्वास आहे असं नाही आहे जय, पण माझा रायावरती पूर्ण विश्वास होता, खूप विश्वास होता, कारण राया आजपर्यंत कधीही माझ्याशी खोटं बोलला नाही, नेहमी तो माझ्याशी खरंच बोलत होता आणि याच विश्वासाने मी त्याच्यावरती विश्वास ठेवला. रायाने मला सांगितलं की तुझं आधी लग्न झालंय, म्हणून मी त्याला सांगितलं की लवकरात लवकर त्याच्या बायकोला शोध आणि सगळ्यांसमोर आण, पण आज तो या सगळ्यात अपयशी ठरलाय, कारण तुझी बायकोच नाहीये, हे सगळं खोटं होतं. आता ही माझी खात्री झाली राया, त्यामुळे आता बास, तुझा खेळ संपलाय, तू इथनं जाऊ शकतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर असं काही नाही आहे गं, खरंच मी विठुरायाची आण घेतो, हे सगळं खरं आहे, या घोरपडेची बायको आहे आणि ती इकडेच होती. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, होती ना इकडे, मग कुठे गेली, का सापडली नाही राया? त्यामुळे बास झालं आता, माझं आणि जयचं उद्या लग्न आहे आणि हे लग्न मला मान्य आहे, त्यामुळे प्लीज तू हे सगळं थांबव. आता लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर माझं ऐकून तरी घे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया एक गोष्ट लक्षात ठेव, ताणलं तर ते तुटतं, त्यामुळे बाद झालं, आता तू इथनं जाऊ शकतो. त्याच वेळेस राया काही बोलणार तेच लगेच जय पाठीमागनं रायाच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि म्हणू लागतो, राया तुला मिस फायर म्हणजे तुझ्या मैत्रिणीने मंजिरीने काय सांगितलं हे तुझ्या लक्षात येत नाही आहे का? तुला इथनं निघून जायचं सांगितलंय, माझ्या बायकोने तुला इथून जायला सांगितलं हे लक्षात घे. आणि जीजी मुळातच तुम्ही या गुंडाच्या माफी का मागताय?
हा गुंड कसा आहे तुम्हाला माहिती नाही का? मुद्दामून हे सगळं करतो हे लग्न मोडण्यासाठी. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, राया तुला काय सिद्ध करायचंय? जय चांगला नाही हे सिद्ध करायचंय की तू किती चांगला हे सिद्ध करायचंय? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, जीजी बास आता, आता सगळं काही संपलंय, आता सगळे गैरसमज मिटले, त्यामुळे राया प्लीज तू इथनं जाऊ शकतो, मला माझ्या बायकोला मंजिरीला हळद लावायची. आता लगेच राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर माझं ऐकून घे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, तू असं ऐकणार नाही, थांब मी तुला ना इथनं बाहेरच काढतो. असे म्हणून जय आता लगेच रायाचा हात पकडतो आणि त्याला ओढत बाहेर घेऊन येतो. आता इकडे बाहेर येताच लगेच जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, अरे वा राया तू तर माझं काम भारी केलं रे, एकदम सोपं, आता तुझी मंजिरी माझ्याबरोबर लग्न करायला तयार आहे, त्यामुळे आता माझ्या लग्नात कुठलंही विघ्न येणार नाही. हा. आता तुला माझ्या बायकोने इथनं जायला सांगितलंय की नाही, मग तू इथनं जा, आता घरी जाऊन आराम कर. कसं आहे ना, मला पण मंजिरीला हळद लावायची, आता ती माझी बायको होणार आहे ना, त्यामुळे जा तू इथनं जा. त्याच वेळेस आता रायाला खूप राग आलेला असतो. तेव्हा लगेच राया ते जयची कॉलर पकडतो आणि त्याला काय म्हणणार तेच लगेच जय म्हणू लागतो, ए असं नाही करू शकत हा तू, सोड पटकन, केव्हाही ती म्हातारी बाहेर येऊ शकते आणि ती म्हातारी जर बाहेर आली तिने हे सगळं बघितलं तर तुझं थोबाड फोडेन ती, त्यामुळे सोड पटकन मला आणि जा इथनं, जा जा पटकन. असे म्हणून आता राया रागाच्या भरात तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता जय त्याच्याकडे बघून हसू लागतो आणि इकडे आतमध्ये येताच लगेच जय आता ईशा आणि रुजिदाला म्हणू लागतो, अरे असे का बसलेत सगळेजण, आता नाना जीजी सगळं काही विसरून जा, आता हळद आहे की नाही आज मंजिरी आणि माझी, त्यामुळे ईशा रुजिदा तुम्ही दोघी करवली आहात की नाही, मग पटकन डान्स सुरू करा बरं, सगळं काही विसरून जाऊन आपल्याला नव्याने सुरुवात करायची. आणि जीजी हे बघा, लग्नाआधीच मंजिरी आणि माझ्यातले सगळे गैरसमज तुटले मिटले, हे खूप बरं झालं खरंच. आता मंजिरी मनापासून माझ्याशी लग्न करायला तयार आहे, हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आता मात्र जीजी लगेच हसून जयकडे बघू लागते. त्याच वेळेस जय आता ते हळदीचं ताट आपल्या हातात घेतो आणि मंजिरीजवळ येतो. मंजिरी मात्र रडत असते आणि जयकडे बघू लागते. त्याच वेळेस जय आता आपल्या हाताने मंजिरीला हळद लावू लागतो. तर आता इकडे राया आता त्याच्या घरी आलेला असतो. आता मात्र राया खूपच भडकलेला असतो. तेव्हा तो डिपिकल आणि रंकीला म्हणू लागतो, नाही नाही मी मिस फायरला आजपर्यंत एवढं हतबल झालेलं कधीही बघितलेलं नाही आहे, काय झालं असेल नेमकं, मिस फायर अशी का वागली, का त्या घोरपडीची बाजू घेतली. त्याच वेळेस रायाला आता मंजिरीचं बोलणं आठवतं. तेव्हा मंजिरी म्हणालेली असते, राया उद्या जय आणि माझं लग्न होणार आहे, त्यामुळे हे लग्न मला मान्य आहे, त्यामुळे प्लीज तू इथनं निघून जाऊ शकतो. त्याच वेळेस आता राया लगेच डिपिकलला म्हणू लागतो, नाही नाही डिपिकल, नक्की काहीतरी घोळ आहे. त्यामुळे मला ना हे सगळं काहीतरी वेगळंच वाटतंय. आपल्याला या सगळ्याचा शोध घ्यावाच लागेल, त्या जयच्या बायकोला शोधावंच लागेल. तेव्हा टिपिकल म्हणू लागतो, अरे रायाभाऊ आपण किती शोधलं त्या जयच्या बायकोला, पण ती कुठेच सापडली नाही, ना मिस फायरच्या घरात ना पंढरपुरात कुठेच सापडली नाही. मला तर काही कळतच नाही नेमकं चालू आहे तरी काय. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही आपल्याला हार मानून जमणार नाही, आपल्याला तिला शोधून काढावंच लागेल. तर इकडे मंजिरी आपल्या रूममध्ये बसलेली असते. आता मात्र मंजिरी रडत असते. तेवढ्यात रुजिदा तिथे आलेली असते. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं मंजू काय झालंय? तेव्हा मंजिरी लगेच आपले डोळे पुसते आणि म्हणू लागते, काहीच नाही रुजू, कुठे काय. त्याच वेळेस रुजिदा लगेच मंजिरीचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, हे बघ मंजू, मला माहिती तू हे लग्न करायला तयार नाही आहे, तुला जयशी लग्न करायचंच नाही आहे मंजू, पण मग का असं करतेस तू? आणि तुला जर जयशी लग्न करायचं नव्हतं तर का रायाला मगाशी तू बाहेर काढलं इथनं? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, बघितलं ना रुजुदा, तू रायाचा किती अपमान होत होता, आपल्यामुळे त्याला किती त्रास होता होत होता, त्यामुळे मला हे नाही बघवलं रुजिदा, आपल्यामुळे का त्याला एवढा त्रास व्हावा म्हणून मी त्याला पाठवलं. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं मंजिरी पण तुझ्या मनात नसेल तर तू का बळीचा बकरा होते, का लग्न करते, का मनाविरुद्ध वागते? उद्या तुलाच तुझ्या या होकाराचा त्रास व्हायला नको म्हणून मी सांगते, जीजीला सांगून टाक तुला जयबरोबर लग्न नाही करायचं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही रुजू, मी असं नाही करू शकत, मी माझ्या जीजीला अजून हतबल झालेलं नाही बघू शकत, त्यामुळे माझ्या विठुरायाच्या मनात असेल ना मला असा त्रास देण्याचं, माझं लग्न जयबरोबर लावण्याचं, तर मी पण या सगळ्याला तयार आहे. विठुराया, तुला जर खरंच वाटत असेल की जय माझा जोडीदार असावा तर मी हे लग्न करायला तयार आहे. तुझ्या हातात असेल रे माझं लग्न ठरवण्याचं, पण तुला मला रडवायचंच असेल, पण रडत बसायचं की हसत जगायचं हे माझ्या हातात असेल विठुराया, त्यामुळे आता मी जयबरोबर लग्न करायला तयार आहे. आता मात्र रुजिता इथे मंजूकडे बघत राहते. त्याच वेळेस इकडे राया डिपिकल आणि डंकीला म्हणू लागतो, नाही नाही अरे डिपिकल, मिस फायरने जरी हार मानली असेल ना तरी आपल्याला हार मानून जमणार नाही, असं हातावर हात ठेवून तर अजिबातच नाही. तुम्ही लवकरात लवकर जा आणि पंढरपुरातल्या अख्ख्या घरातील एक कोपरा ना कोपरा छान मारा, मला त्या घोरपडीची बायको हवी, लगेच कामाला लागायचा. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, पण रायाभाऊ हे कसं शक्य आहे? अरे पंढरपुरात अख्ख्या घरात कसं चेक करणार आपण? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ते मला काही ठाऊक नाही, अजून पोरं बोलव, माणसं वाढव, पण हे काम आजच्या आज रात्रीत रात्र झालं पाहिजे, मला रिझल्ट हवाय, लगेच कामाला लागा. असे म्हणून आता डिपिकल आणि डंकीने लगेच पोरांना फोन करण्यास सुरुवात केलेली असते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर, मी तुझं लगीन त्या घोरपडेबरोबर होऊच देणार नाही. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे मंजिरीसाठी जे मंगळसूत्र आणलेलं असतं ते शशिकलाने आता तिच्या रूममध्ये ठेवलेलं हे ललिताने बघितलेलं असतं. त्याच वेळेस आता ललिता ते मंगळसूत्र चोरते आणि तिथनं धावत निघालेली असते. तेवढ्यात आता लगेच शशिकला म्हणू लागते, पळा पळा, हिने मंगळसूत्र चोरलंय, वाचवा. त्याच वेळेस इकडे आता राया जयच्या शोधात सगळीकडे शोध घेत असतो. रायाच्या हाती मात्र आता जयचा आणि त्याच्या बायकोचा लग्नाचा फोटो सापडलेला असतो. म्हणजे आता ललिता रायाला समजलेली असते. ललिता ही मंजिरीच्याच घरात कामवाली आहे हे रायाच्या लक्षात आलेलं असतं. तर इकडे आता ललिताला पकडल्यामुळे सगळेजण धावत हॉलमध्ये येतात. आता इथे जयने आणि मंजिरीने लग्नासाठी तयार झालेले असतात. त्याच वेळेस आता लगेच सर्वांसमोर राया येऊन ललिताला कसं आणणार आणि हे लग्न कसं थांबवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.